पाणी कसलं भारी. मला शिकवा पवायला याच्यात. हा
दगड बांधतो.
<laughs> तुमच्या कुणी दगड तळाला झालं की मी नको झालोय काय मी? हा भैया पप्पाला मी नकोशी झालोया, मग त्यात दगड बांध पवायला. मित्रांनो मैत्रिणींनो नमस्कार, मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती आपलं परत एकदा मनापासून मी स्वागत करते. तर सकाळची वेळ आहे मित्रांनो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त मजेत आजचीला अशी आशा करते. मी पण मस्त मजेत आहे. तर आम्ही चाललोय बघा शेतात, नऊ साडेनऊ वाजून गेलेले आहेत. तर माझ्या नंदुबाई आणि मी शेतामध्ये चाललोय की भुईमुग आमासनी टोकायचा आहे. तर तुम्ही म्हणणार काल पण भुईमुगाचा व्हिडिओ टाकला. तर काल मी वाट्यानं जे शेत केलं ना त्याच्यामध्ये भुईमुग टोकला आणि आता आमच्या नंदुबाईंचा भुईमुग टोकाय चाललोय. तर नंदुबाई माझ्यापाशी राहिल्यात, खरं त्यांनी पण शेत केलंय वाट्यानं. तर ते भुईमुग चाललाय बघा टोकायचा. ह्या आहेत नंदुबाई आणि सासूबाई, आणि कारभाऱ्यांचं चाललंय औषध फवारणी, आणि मी माझं चाललंय धना टोकायचा आहे आपल्याला कोथिंबीरला. तर कोथिंबीरला धना टोकायला लागल्या आणि यशराज विराज लागवड टाकायला लागले. त्या नंदुबाई आणि सासूबाई टोकते ते भुईमुग त्यांच्या असं पुढं सरीला. तर लागवड टाकावाच लागतो. लागवड टाकला की लवकर भुईमुग चांगला म्हणजे टवटवीत असा दिसतो आणि लवकर उगवतो. तर चला बघूया पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो मैत्रिणी. कुठं आहे हिरोळा? कुठं दिसतोय तुझा? ए आवर.
काय नाही कसलं पाणी.
तर बघा मुलांची कशी मस्ती चालल्या आंघोळीची. तर आता लागवड टाकू लागली तर का सासूबाईसने, तर सासूबाईंनी ते शेत वाट्यान केले आणि त्यांच्याकडेला आम्ही केले, असं भुईमुंगाचं शेत केलेलं आहे. तर भुईमुंग मी आपल्याला भाजीला वगैरे काय काय टोकलं, काल आपण भुईमुंग टोकलेला, मग आज भाजीचं वगैरे टोकलं. तर पोरांनी तर त्यांचा लागवड टाकला आणि आलेत बघा पोहायला. तर आमच्या ह्या शेतापासून फिर जवळ आहे, ते कारभारी बघा औषध मारते त्या जिथं टोकलंय तिथं. आणि आत्या आणि ताई आमच्या टोकते त्या, त्या तिकडे दिसतेत का बघा. तर जवळ आहे शेतीतनं. मुलांचं चाललंय आंघोळीचं. हे जाऊ का मी? किती पंप राहिले ते अजून? हे एवढंच आहे.
जाती बाटली घेऊन इकडं.
हां हां जातो जातो. यश राज विराज पाणी आणून देतोय. यशराज उभा राहिलाय, कारभारी लागले ते औषध तयार करायला.
काय बोलते?
होतो का? होत नको, होत तेच ते खरं.
वत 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 वत.
भैया तू एक आणजा जा, त्याने एक आणल्या.
आदामा.
अरे अरे बाहेर जाते पाणी, सरवत की धार लाव की. हा तशी खाली टेक्यू टेक्यू त्याच्या पंपाव टेक्यू
थांब थांब, थांब थांब. हळूहळू बाहेर जाईल.
टेक्यू पंपाव म्हणजे बाहेर जायत नाही. हा तसं भुईमुंग पेरलाय आणि त्याच्यावर चाललंय बघ.
अरे पडेल की.
मैत्रिणींनो, यशनं विराजला हाय असा मागं ढकलून दिला. थोडक्यात वाचला विराज, नाहीतर डोक्याला लागला असतं. म्हणजे मस्ती पण किती करतात मुलं बघा. पाणी कसलं भारी. मला शिकवा पवायला याच्यात. हा
दगड बांधतो.
<laughs> तुमच्या कुणी दगड तळाला झालं की मी नको झालोय काय मी? हा भैया पप्पाला मी नकोशी झालो या, मग त्यात दगडू बांध पवायला.
आपली काय बुद्धी चालते का नाही? इथं पडेल नाही तर काय?
तू कुठे धोंडायचं? पाणी लोक कुठं
टेक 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 ते पंपाव पंपाव टेक म्हणजे पाणी खाली जायत नाही.
हो, धार लाव की वरनं.
नाही धार लागत वा.
लागाय तर धार. बस.
म्हणून बादली.
असू द्या कॅन, मी आणतो येताना. काय करताय त्यात ठेवताय? ठेवा तिथं, मी घेऊन आलो. पंप उचलला का बा?
भास्कर आंघोळ कर दिशी आणि पाण्याची मोटर चालू करून येत नाही, पाणी भरायचं.
ते माणूस याचा होता, काय झालं? दहा वाजता म्हणलेला येतो, त्याला फोन लावा की ते शेडचं बघणारा. परत लय पाऊस चालू झाल्यावर ये म्हणा. काय झालं?
म्हणजे बस कर चल. शिवाजी बॅट आहे तर पुढे जाणे.
आवरा लवकर या, मी औषध घेऊन चालल्या. पप्पा का दिले, मोटर चालू करायची, लवकर या. तर चला मित्रांनो, आई आई आवरण झालं, बादली आहे माझ्याकडे औषधाची. तर मुलांनी आंघोळ करत होती, मग छोटासा ब्लॉग तुम्हाला दाखवावा म्हणलं की मुलांची मस्ती कशी असते ती. तर चला आता शेडबशी जाऊन आपल्याला हे करायचं आहे, जनावरांना पाणी भरायचं आणि जनावरं धुवायची ती. आणि काल मी भुईमुग टोकला, आज त्याची औषध फवारणी होती. तर आपण कालवणाला आपलं म्हणजे भाजीला भाजीपाला जरा टोकला, कारण की आपल्याला भाजीला पण पाहिजे. मग आपण शेती करून काय उपयोग नाही विकत आणून खाऊन, बरोबर का नाही? आपल्या शेतातलं पुरवठी पडतं, विकतचं पुरवठी नसते. भाजीपाला जरा टोकला, आपलं दारकोच्या शेंगा, धने, चवाळा असं बरंच काय काय टोकलं. तर चला कारभार लागले ते औषध फवारणी कराय. आता जायचं घरी, म्हणजे शेडबशी जायचं. आणि नंदुबाई आणि सासूबाई बघा त्या तिकडं भुईमुग टोकते त्या. तर हे शेत आहे लोकाचं, आपण वाट्याने केले. वाट्याने म्हणजे की ह्याच्यात आपण भुईमुग टोकायचा आणि भुईमुग निघल तो निम्मा मालकाला आणि निम्मा आपल्याला, असं. तर त्याला वाट्याचं म्हणतात ते. तर तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे वाट्यानं शेत केलंय असं बोलतात. तर मी हे शेत वाट्यानं केलंय, कारण की मा आमचं घरचं जे शेत आहे त्याच्यामध्ये सर्व सगळीकडं ऊस आहे, त्यामुळे आम्हासनी भुईमुग करायला शेतच राहिलेलं नाही, म्हणजे नाहीच. भुईमुग आमचा ऊस मोठा आलाय, त्यात भुईमुग करून चालत नाही. मग आपल्याला वरीसभर खायचं शेंगा म्हणल्यावर काहीतरी केलंच पाहिजे. मग त्यामुळं मी आपल्या शेडाच्या जवळच आहे हे शेत, शेड आपलं तिथं आहे, ती निरगिल दिसते का तिथं, आणि इथं शेत आहे, त्यामुळे जवळ असल्यामुळं केलं या. तर चला, आमच्या सासूबाईने आणि नंदुबाई त्या वेगळ्या राहतात आमच्यापासून, तुम्हाला माहितीच आहे. मग त्यांनी सुद्धा इथं वाट्याने शेत केलं या भुईमुगासाठी. तर माझं झालं काल टोकून, ते आज टोकायला लागले त्या भुईमुग. आणि मोबाईल तसा ठेवून हे होत नाही, गाणं बंद होत नाही. कशात ठेवलायस मोबाईल? कुठल्या?
चालू करायचं आहे.
काय आले.